एक मोठी बातमी बघूया. श्रीरामपूर बेलापूर रस्त्यावर कारचा भीषण अपघात झालेला आहे. अपघाताची भीषणता दाखवणारी दृश्य समोर आली आहेत. अपघातात एकाचा जागीच मृत्यू झालाय, दोन जण गंभीर जखमी झालेत. भरधाव वेगात आलेली कार थेट रस्ता दुभाजकावर आदळली आणि भीषण अपघात झाला. अपघातामध्ये या वाहनाचा चक्काचूर झालेला आहे. अपघात झाल्याचं समजता स्थानिक नागरिकांनी मदत करायला सुरुवात केली. दोन्ही जखमी युवकांना उपचाराकरता दवाखान्यात दाखल केलं, पण यामध्ये एकाचा मृत्यू झालाय. श्रीरामपूर बेलापूर रस्त्यावर कारचा भीषण अपघात झाला आहे. आमचे प्रतिनिधी हरीश दिमोटे यांना अधिक विचारूया. हरीश, किती वाजताच्या दरम्यान अपघात झालाय, काय आत्ताचं अपडेट आहे?
आपण जर बघितलं तर ही घटना खरं तर शुक्रवारी रात्रीची आहे आणि श्रीरामपूर बेलापूर हा या रस्त्यावरनं भरधाव वेगाने एक जी टाटा कंपनीची नेक्सॉन कंपनी एक गाडी आहे ज्यामध्ये तिघे जण प्रवास करत होते आणि भरधाव वेगाने जेव्हा ती ही गाडी श्रीरामपूरच्या जवळ पोहोचली तेव्हा या चालकाचं नियंत्रण कुठेतरी सुटल्याचं दिसतंय आणि एक मोटरसायकल स्वार जो आहे तो रस्त्यावरनं निघतानाच्या प्रयत्नात होता. कदाचित त्याला वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये गाडीचा ब्रेक दाबला गेला आणि भरधाव वेगामध्ये असलेली ही कार थेट दुभाजकावर जाऊन आदळली आणि अक्षरशः 25-30 फूट उंच ती उडाली, ज्यातनं अनेक जण खाली कोसळताना देखील दिसत आहेत. आणि ही गाडी जी आहे अनेक पलट्या खाऊन खाली कोसळल्यानंतर ज्यामध्ये एकाचा जो आहे तो मृत्यू झालेला आहे आणि दोघे जण गंभीर जखमी झालेले आहे. मात्र ही जी CCTVची दृश्य आहेत ही अतिशय भयावह आहे आणि ज्या पद्धतीने हा अपघात झाला आहे ज्यामध्ये कुणी वाचेल की नाही अशी देखील शंका होती. मात्र दोन जण गंभीर परिस्थितीमध्ये आहे आणि त्यांच्यावरती उपचार सुरू आहे.
नक्की
एकाचा मात्र मृत्यू झाले असं चित्र आहे.
नक्की नक्की हरीश, धन्यवाद आपण माहिती दिली त्याबद्दल. आता ही दृश्य समोर आली आहेत. ही दृश्य खूप घाबरवणारी आहेत, तुम्हाला विचलित करणारी आहेत. एक गाडी आली, मागून भरधाव जोरात ही कार आली, दुभाजकावरती आपटली आणि दुभाजकावरनं आपटल्यावरती 2-3 गटांगळ्या खात पुढे रस्त्यावर पडलेली आहे. यामध्ये एकाचा जागीच मृत्यू झालेला आहे आणि दोघे गंभीर जखमी आहेत. लगेचच स्थानिकांनी मदत केली आणि लगेचच रुग्णालयामध्ये दाखल पण करण्यात आलं, पण एकाचा मात्र जागीच मृत्यू झाला होता. बघा गाडी किती वेगात होती आणि कशी ती 2-3 कोलांटुड्या खात पुढे रस्त्यावर पडलेली आहे. त्यामुळे या गाडीचा पूर्णपणे चक्काचूर झालेला आहे आणि सुदैवानं हे टू व्हीलरवाले वाचलेले आहेत.